वासवानी ब्रँडी हाऊसमध्ये 2 लाखांची चोरी. नाशिक रोडला 3 दिवसात दुसरी चोरी. घटना CCTVमध्ये कैद, पोलीस तपास सुरू. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत चोरट्यांनी उच्छाद केला असून 3 दिवसात दुसरी चोरीची घटना घडल्यानं नागरिकांमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. पोलिसांचा वचक गुन्हेगारांमध्ये राहिला नाही का, असा प्रश्न सामान्य नागरिकांमधून उपस्थित होतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवर नुकतीच 10 जुलैला रात्री उदावंत सराफ या दुकानात 1.5 लाख रुपयांच्या सोने चांदीच्या दागिन्यांची चोरी झाली होती. या गुन्ह्यातील चोरटे अजून मोकाट असतानाच त्यानंतर आता 11 जुलैला वासवानी ब्रँडी हाऊस या मद्य विक्रीच्या दुकानात चोरी झाल्यानं दुकानदारांमध्ये खळबळ उडाली आहे. दुकानात CCTV, shutter, grill अशी सगळी सुरक्षा व्यवस्था केल्यानंतरही चोरी होत असल्यानं नेमकी सुरक्षा कशी करायची हा प्रश्न व्यापाऱ्यांना पडलाय. नाशिक रोड सुभाष रोड येथे कदम कंपाऊंड बिल्डिंगमध्ये असलेले वासवानी ब्रँडी हाऊसमध्ये काही अज्ञात चोरट्यांनी 11 जुलैला मध्यरात्री दुकानाचे लोखंडी ग्रिल आणि शटर तोडून 2 लाख रुपयांची रोख रक्कम चोरून नेली. 500 रुपयांच्या 10 नोटा, 200 रुपयांच्या 10 नोटा, 100 रुपयांच्या 40 नोटा, 50 रुपयांच्या 80 नोटा, 20 रुपयांच्या 6,000 नोटा, 10,000 रुपयांचे 6,500 नोटा आणि चिल्लर कॉईन असा एकूण 2 लाख रुपयांची चोरी करून चोरटा पसार झालाय. चोरीची संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अमित गुलाब ओचाणी, वयवर्ष 33, व्यवसाय मद्यविक्री दुकान, राहणार प्रेमनिवास बंगलो, रुद्राक्ष सोसायटी, करन्सी नोटप्रेसजवळ, साने गुरुजी नगर, मोटवाणी फॅक्टरी रोड, नाशिक रोड यांच्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस करत आहेत.